सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 21 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 21-22 तारखेला आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पाहायला मिळेल. तर 23, 24 आणि 25 ऑक्टोबर मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर जिल्ह्यांचा अंदाज. आपण या ठिकाणी पाहू शकता, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 21 ते 25 ऑक्टोबर दरम्यान पाहायला मिळेल. मित्रांनो, 23, 24 आणि 25 ऑक्टोबर अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो, तर 21-22 दरम्यान मध्यम पाऊस राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 23, 24 आणि 25 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठी अतिवृष्टी पुन्हा एकदा 21 ते 25 ऑक्टोबर दरम्यान सुरू झालेली पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर एकंदरीत सर्वच मध्य महाराष्ट्राच्या भागात आपल्याला पुन्हा एकदा 22, 23, 24 आणि 25 तारखेला जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस 22, 23, 24 आणि 25 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील वातावरण हे आता पुन्हा एकदा बदलणार आहे. पुढील महाराष्ट्रामध्ये 21 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर हे 5 ते 6 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील बहुतांश भागांना हवामान खात्याने देखील ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.